प्रेक्षक हो, नमस्कार. आता आपण आहोत मीना नदीच्या तीरावर. अनेक नागरिक या ठिकाणी हे पुल- पुलावरचं पाणी पाहण्यासाठी नदी किनारी आलेले आहेत. या ठिकाणी विरोबर परिवाराचे संस्थापक बाळासाहेब पाटे आलेले आहेत. या ठिकाणी येऊन त्यांनी नदीला नारळ अर्पण केलेला आहे. नाना, काय सांगाल, आपण आज नारळ अर्पण केला, काय भावना आहेत?
गंगेचं पूजन करणं हे सगळ्यात महत्त्वाचं असतं आणि इतका पाऊस आपल्याकडं म्हणजे पहिल्यांदाच झालेला आहे. रात्री बरेच दिवस पाऊसच नव्हता, परंतु पाऊस झाल्यामुळं सगळं नदीतली घाण गुण सगळी धुवून गेली आणि त्यामुळे स्वच्छ त्या नदीचं पूजन करणं हे आपलं हिंदू धर्माचं कर्तव्य आहे, म्हणून आज पूजन केलं.
आपण पाहतो की अनेक वर्षानंतर एवढं पाणी पाहायला मिळतंय. आता तुम्ही अनेक वर्ष या सगळं समाजकारणात, राजकारणात आहात, सगळं नारायणगावचं वैभव तुम्हाला माहिती आहे. किती वर्षानंतर एवढं पाणी आलं असेल?
एकोणीसशे बासष्ट साली मोठ्या पुलावरनं पाणी गेलं होतं. त्याच्यानंतर यंदा या दोन्ही पुलावरून पाणी गेलेलं आहे. मध्ये आधी एवढं पाऊस आणि पाणी गेलेलं नव्हतं.
आपण पाहतो की अनेक नागरिक या ठिकाणी आलेले आहेत. नागरिकांना सुरक्षा दृष्टीने काय आवाहन कराल?
आव्हान हेच की बुवा प- पाण्यापासून लांब राहा, कारण कसं आहे की ओढ पाण्याला ओढ जास्त आहे आणि उगाच नसते उद्योग करण्यापेक्षा, उगाच म्हणजे बाकीचा प्रसंग ओढवण्यापेक्षा आपण ते थोडंसं पहा, पण लांबून पहा, जवळ जाऊ नका.
आपण लहानपणापासून या ठिकाणी आहात, नदीविषयीच्या काय आठवणी आहे, काय सांगाल?
पूर्वी फक्त हा एकच पूल होता, आता तो पूल आला. तो पूल झाला त्यावेळेस मी म्हणलं होतं, मी त्यावेळी ग्रामपंचायत सदस्य होतो, त्याच्या त्यावेळी त्यांना मी म्हणलं होतं की त्याची उंची थोडीशी चार पाच फुटाने थोडीशी वाढवली पाहिजे. पण त्यावेळी जे काही मंजूर झाला ते चार हा नेवकर नेवकर पुलाची त्याची जर उंची वाढवली असती तर म्हणजे दोन्हीकडचा चढही कमी झाला असता, लोकांची जी दमछाक होती चढायची आणि उतरायची ती झाली नसती.
नेवकर पुलाची. आपण पाहतो की नुकतीच अं, आपले सबनीस साहेब जे आहेत त्यांची पुण्यतिथी झाली, त्यानिमित्तानं त्यांचा या पुलाच्या उद्घाटनाचा फोटो एक व्हायरल झाला.
बरोबर आहे. सबनीस साहेब म्हणजे नारायणगावचं एक म्हणतात ना दैवत म्हणलं तर हरकत नाही, कारण शिक्षणाची गंगा त्यांनी नारायणगावला इथं आणलेली आहे आणि ते त्यांनी जर आणली नसती तर आमच्यासारखे सुद्धा शिकले नसते. सबनीस साहेबांचं एक स्वप्न होतं, ह्या पूल तर झालाच त्यावेळी, पण त्यावेळी इथे एक बा- स्विमिंग पूल करायचा हिशोब होता, बंधारा टाकून या ठिकाणी. पण त्याचं त्याचं हे सुद्धा झालं होतं, भूमिपूजनही झालं होतं आणि काही भाग का केला होता. पण त्याच्यानंतर ते गेल्यानंतर मग काही ते झालं नाही. मी चौथीत असताना ते निवर्तले, परंतु साहेबांना पाहण्याचं योग्य योग आम्हाला आला, आमचं भाग्य आम्ही समजतो.
निश्चित आपण पाहतोय की एकोणीसशे बासष्ट साली मोठा पूल जो काय आपला आहे पुणे नाशिक हायवेचा, त्या ठिकाणून पाणी गेलं होतं आणि त्यानंतर आता या दोन हजार पंचवीस साली आपण पाहतोय की एवढा पाऊस किंवा एवढं पाणी आल्याचं या ठिकाणी नारायणगावमध्ये ज्येष्ठ व्यक्तिमत्व जे काय बाळासाहेब पाटे यांनी ही आठवण या ठिकाणी सांगितली आहे. आणि शाळेपासून अगदी आपण पाहतो की काल परवा आपले गुरुवर्य रापत सबनीस यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांचा या पुलाच्या उद्घाटनाचा किंवा नदीत येताना एक फोटोही व्हायरल झाला आणि त्या निमित्ताने या सगळ्या आठवणींना उजाळा या निमित्ताने भेटलेला आहे. तरी पाहतो की आपण गेल्या चार पाच दिवसापासून मुसळधार पाऊस चालू आहे, अतिवृष्टी होते आहे, त्याच्यामुळे नागरिकांनी नदीकरांनी किनारी येताना काळजी घ्यावी, सतर्क राहावं, आपला जीव धोक्यात घालून कोणत्या प्रकारे सेल्फी घेऊ नका, सेल्फीच्या नावात आपला जीव धोक्यात घालू नका, असंच आवाहन सजग टाइम्सच्या वतीने सर्व नागरिकांना करण्यात येते. धन्यवाद.